नमस्कार सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर चला आज आपण गुप्तेश्वर या ठिकाणी आलेलो आहोत आणि तुम्हाला गुप्तेश्वर या ठिकाणी कसला परिसर आहे याविषयी तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर पाहूया आपण, माझ्या पाठीमागं तुम्हाला एक घरासारखं दिसत आहे. खूपच छान आणि आकर्षक अशी सुंदर बांधलेलं आहे ते पहा. माझ्या पाठीमागं असे बरेच तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी हे गार्डन आहे आणि या ठिकाणी सध्याला तरी कोणी येत नाही, कारण हे याची पडझड खूप झालेली आहे आणि सुट्टीच्या दिवशीच या ठिकाणी लोक येत असतात. तर तुम्हाला दाखवतो अजून काय काय या ठिकाणी आहे उपलब्ध. खूपच सुंदर आणि अतिशय देखणं रूप या ठिकाणी बघायला मिळते, परंतु सध्याला याची पडझड खूपच मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तर इथे येणारे जे काय आपले ताईदादा असतील किंवा मित्रपरिवार असन यांचं येण्याचं प्रमाण खूपच कमी झालेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवत आहे, पहा असा हा परिसर आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूपच याची अवस्था खराब झालेली आहे. पावसाळ्यात खूप सुंदर आणि देखणं रूप दिसतं याचं. आता उन्हाळा चालू आहे आणि हे पहा अतिशय सुंदर असं बनवलेलं आहे, छतासारखं छत आहे हे आणि खूपच छान ब बैठक व्यवस्था खूप छान केलेली आहे. तर हे पहा, तुम्हाला तुम्हाला मी झूम करून दाखवतो. पलीकडे एक गुप्तेश्वरचं मंदिर आहे पलीकडल्या बाजूला, हे झाडांच्या पलीकडेच आहे, तुम्हाला दिसणार नाही. अतिशय सुंदर असा परिसर आहे तो, झाडाने नटलेला परिसर. आणि तिकडं पण पहा, तिकडं पण अशीच बैठक व्यवस्था केलेली आहे आणि खूप छान दगडांना सजवलेलं आहे. रंगरंगोटी करून त्याला विविध प्रकारचा आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूपच छान आहे हा परिसर. अजून आपण थोडं पुढे जाऊया आणि मस्त मस्त ह्या ठिकाणी असे दगडाला रंगवलेले सजावट केलेले आहे, दगडा दगडाला रंगवून. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि हे पहा, हे दोन तीन झाड आहेत. हे झाड पहा, हे झाड पूर्णपणे वाळलेलं आहे, पण किती छान दिसतंय पहा तुम्हीच. एक नंबर दिसत आहे वाळलेलं झाड. आणि हे पण पहा, हे पण वाळलं आहे पूर्ण झाड.
अशा प्रकारे बरेच झाडे इथं वाळलेले आहेत. इथं पाणी पुरवठा अल्प प्रमाणात होतोय किंवा पाणीच मिळत नाही, फक्त पावसाळ्यात फुल पाणी असते या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता अतिशय मो मोडकळीस आलेलं हे गार्डन. इथं सध्याला कोणच येत नाही. रविवारी असेल तर सुट्टी असल्यानंतरच या ठिकाणी सर्वजण येतात. हे पहा, तुम्हाला झूम करून दाखवतो. इथं हरण दिसत आहे तुम्हाला. हरण हरण बनवलेलं आहे, खूपच छान बनवलेलं आहे, पण मोडकळी झालेलं आहे, सगळं मोडलेलं आहे ते हरिण. हे पहा, हे झाडाची कशी अवस्था झालेली आहे. खूप चांगल्या प्रकारचा परिसर होता, परंतु हे पहा तुम्हाला पुढे दाखवत आहे नेऊन मी. बघा हा कसा आहे प्राणी, खूपच छान केलेला आहे. मला वाटते कोल्हा आहे, तुम्ही बघू शकता. मग अजून लांब लांब बघितलं तर तुम्हाला अनेक प्राणी दिसत आहेत जे बनवलेले आहेत. खूपच छान परिसर होता, परंतु ह्याची कसल्याच प्रकारची देखभाल न केल्यामुळे आज अशी त्याची अवस्था झालेली आहे. तुम्ही बघा बसता निसर्ग सुंदर किती दिसतंय सुंदर बघा, खूपच छान. हे एक हिरवगार चार पाच झाडं दिसतात समोर आपल्याला. आपण तिकडे जाऊया. पहा मित्रांनो, हे बघा चिंच झाड आहे आणि किती छान दिसत आहे चिंच झाड. त्याला अजून तर पाला काय आला नाही आणि पालवी फुटलेली आहे. पहा तुम्हाला दाखवत आहे, पालवी फुटायला लाग फुटलेली आहे आणि फुटत आहे पालवी. बघा लहान मुलांसाठी खेळणी होते इथं आणि ती खेळण्याची पण अवस्था खूपच बिकट झालेली आहे. असा हा अतिशय सुंदर देखणा परिसर, पण कसल्याच प्रकारची इथं व्यवस्था नाही देखभालीची. पहा बैठक व्यवस्था किती सुंदर आहे आणि खूपच छान बैठक व्यवस्था केलेली आहे. अजून आपण पुढे जाऊया आणि पहा हे खेळणे लहान मुलांसाठी जे खेळणे होते सगळे.
किती सुंदर आणि छान परिसर आहे पहा तुम्ही. पावसाळ्यात तर खूप मजा येते या ठिकाणी आल्यानंतर. पूर्ण हिरवागार ने हिरवागार असा हा परिसर नटलेला असतो आणि दिसायलाही खूप देखणा सुंदर निसर्गरम्य परिसर आहे. तर पहा या ठिकाणी पूर्णपणे पडझड झालेली आहे. गार्डनची पूर्ण व्यवस्था पूर्ण बिघडलेली आहे. तर पहा तुम्हाला पूर्ण परिसर मी दाखवलेला आहे. आणखी पुढे गेले तर आणखी पण आहे परिसर मोठा, पण तेवढा आपल्याकडे वेळ नाही कारण व्हिडिओ मोठा होत आहे. तर पहा बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर शेअर करा, कमेंट करा आणि छान छान लाईक करा. आणि चॅनल जर नवीन असताल तर सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला बाय बाय सर्वांना, शुभ दिवस आणि <clears throat> bye bye सर्वांना पुन्हा एकदा गुड बाय. भेटूया पुढच्या आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन शोध मोहिमेमध्ये. तर बाय बाय सर्वांना.